नमस्कार.
नमस्कार.
valayankitच्या आजच्या भागात तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. valayankitचा आजचा भागही खास होणार आहे, कारणही तसंच आहे, कारण आपल्या सगळ्यांच्या लाडक्या गणपती बाप्पाचं आता लवकरच आगमन होणार आहे आणि त्याची सगळीकडे छान तयारी चालू आहे, घरोघरी स्वच्छता चालू आहे, लोक त्याच्या आगमनाची तयारी करतायत, बाजारपेठा सगळीकडे खूप फुलल्या आहेत, मस्त वेगवेगळं सजावटीचं साहित्य मिळायला लागलंय. आणि आणखीन एक महत्वाचं म्हणजे पुण्यात तर सगळीकडे ढोल ताशा वादनाचा सराव चालू आहे आणि त्याची मजा तर वेगळीच आहे. मुळात गणेशोत्सवाची, पुण्याच्या गणेशोत्सवाचीच मजा वेगळी आहे.
खरंय. अरे ऍक्च्युली अख्ख्या महाराष्ट्रभर गणेशोत्सवाचं चैतन्यमय वातावरण असतं, पण पुण्याचा गणेशोत्सव हा जगात भारी आहे.
खरंय.
आणि तू आता म्हणली तसं खरंच सगळीकडं अत्यंत चैतन्यमय असं वातावरण दिसतंय आपल्याला. आणि ह्याची सुरुवात आहे ना गणपती बाप्पाच्या आगमनाची, मला असं वाटतं उत्कर्षा, जेव्हा नवीन कॅलेंडर येतं ना नवीन वर्षाचं, त्या नवीन कॅलेंडर आलं ना की माणूस पहिले आपलं एक तर पहिलं बघतो की आपला वाढदिवस कधी आहे, आणि त्याही पेक्षा जास्त आतुरतेनं काय बघतो की गणेश चतुर्थी कधी आहे, गणेशोत्सव कधी आहे या वर्षी.
हो हो, वाढदिवस कधी. <laughs> खरंय. <laughs>
आणि त्याच्या मागं अजून विचारही असा असतो की जो हाडाचा कार्यकर्ता किंवा जो वादक असतो तो त्याप्रमाणे प्लॅनिंग करतो की आता सराव कधी किती दिवस आधी सुरू करायचा.
हो, बरोबर.
इथपासून ते मग जे कोकणात राहणारे असतात, जे वर्षभर कामानिमित्त पुण्या, मुंबई आणि शहरामध्ये येत असतात, तर मग कोकणात कधी परत जायचं त्यांचं प्लॅनिंग.
हो, बरोबर.
कारण गणेशोत्सव आणि शिमगा मला वाटतं हे दिवाळीसारखे त्यांच्यासाठी खूप स्पेशल खास असे दोन सण असतात.
हम्म. खरंय खरंय. बरोबर.
तर असं हे सगळीकडे मस्त वातावरण आता तयार झालेलं आहे आणि आता आपण सगळेच जण गणपती बाप्पाच्या आगमनाची आतुरतेनं वाट बघतोय.
मस्त वातावरण आहे खरंच. हो.
आणि उत्कर्ष, मला अजून एक खूप एक वेगळी खूप खास गोष्ट वाटते की आपल्याकडचे म्हणजे आपले जे सगळेच देव देवता, ही सगळीच आराध्य दैवत आहेत ना, श्रद्धास्थानं, ही सगळी आपल्यासाठी आराध्य दैवतच आहेत आणि आहेच आहेत.
हा, बरोबर.
पण गणपती बाप्पाशी आपलं खूपच वेगळं नातं आहे.
हो, वेगळंच कनेक्शन असतं ऍक्च्युली. <laughs>
म्हणजे प्रत्येकाचंच नातं त्याच्या बाप्पाशी अगदी लहान वयामध्ये, म्हणजे अगदी गणुल्या असं आपण त्याला गोड गोड नाव देतो.
हो. <laughs> नाव देतो.
त्याचे सुपा एवढे कान, लंबोदर, ते सोंड, ते इतके अट्रॅक्टिव्ह, इतकं सुंदर असं आहे, किती सुंदर बघ ना रूप आहे गणपती बाप्पाचं.
सोंड. <laughs> खरंय. <chuckles>
त्यामुळे अगदी लहान वयात आपला अगदी मित्र सवंगडी असल्यासारखा गणपती बाप्पा, म्हणजे बाप्पाशी एक लाडकं असं एक वेगळंच नातं आपलं प्रत्येकाशी जुळलेलं आहे.
हो, खरंच खरंच. <chuckles> वेगळं नातं आहे. खरंय. म्हणजे यावरनं मला एक आठवलं वलय की लहानपणी बाप्पा बघायला जायचं तर माझा आणि बाबांचा प्लॅन ठरलेला असायचा. म्हणजे कुठेही गणपती बघायला जायचं तरी मी आणि बाबाच जाणार, बाकी कोणी आमच्या सोबत नसायचं.
ओके. बर.
आणि बाबा मला सगळीकडे घेऊन फिरायचे गणपती बघायला. आणि मला अगदी आठवतंय लहानपणी त्यांच्या खांद्यावर बसून गणपती बघितलेले.
ती मजाच वेगळी आहे.
म्हणजे ते किती छान ते भावना असतात आणि किती छान वातावरण असतं ते. म्हणजे बाबांनी पण मला सगळीकडे घेऊन ते गेले. अनंत चतुर्दशीला मला आठवतंय, आज म्हणजे आपलं लग्न होईपर्यंत बाबा मला दरवर्षी अनंत चतुर्दशीला बाहेर घेऊन जायचे. आम्ही डेक्कनवर गाडी लावायची, पुढे दगडूशेठपर्यंत चालत जायचं. तिथनं येताना तिथे एक चौकात चिवडा भेळवाला असायचा, त्याच्याकडे भेळ खायची आणि मगच घरी परत यायचं.
ओके.
हे नित्य नियमाने चालू होतं. म्हणजे मला ते इतकं भारी वाटतंय. बाबा खरंच thank you, इतक्या छान आठवणी तुम्ही माझ्यासाठी ठेवल्यात आणि खूप भारी वाटतंय मला.
<chuckles> आता नभा ला आपण जसं गणेशोत्सवामध्ये देखावे दाखवायला, गणपती बाप्पाचं दर्शन करायला घेऊन जातो, त्यावेळेला मला वाटतं तुला त्या सगळ्या बालपणीच्या आठवणी आज या निमित्तानं जाग्या झाल्या असतील.
हो, खरंय खरंय. हो, खरंच माझ्या बालपणीच्या आठवणी जाग्या होतात. <laughs> तुझ्या काय आठवणी आहेत मला लहानपणीच्या गणपतीच्या?
नक्कीच, म्हणजे जशा तुझ्या, मला वाटतं प्रत्येकाच्याच गणपती बाप्पा बरोबरच्या आठवणी याच्या इतक्या मला वाटतं कुठल्या गोड आठवणीच कोणाच्या असू शकत नाहीत.
खरंय. <chuckles> खरंय खरंय.
म्हणजे इतकं त्याच्याशी म्हटलं असं इतकं गोड नातं आहे ना आपलं बाप्पासोबत. मला आठवतं मी वाड्यात लहानाचा मोठा झालो, त्यामुळे आमचं वाड्यामध्ये एक मंडळ होतं, विनायक मित्र मंडळ नावाचं.
अच्छा.
आणि मुळात वाडा संस्कृतीमध्ये मी वाढलो, लहानाचा मोठा झालो, त्यामुळे तो सगळा वाड्याचा माहोल, त्यात परत गणेशोत्सवाचा गणपती त्याचा माहोल, त्यामुळे इतकं कमाल वातावरण असायचं.
वा, भारी.
मग आम्ही सगळे मित्र कधी अध्यक्ष, कधी उपाध्यक्ष, कधी खजिनदार, अशी सगळी पदं आपली वाटून घ्यायची आळीपाळीनं. आणि मग वाडाभर वर्गणी मागायची. मग अगदी 1 रुपया, 2 रुपया, 5 रुपयापासून अशी वर्गणी मिळायची. मग ती सगळी जमलेली वर्गणी एकीकडं लिहायची. आणि मग दरवर्षीची आरास सजावट काय करायची, तर माझा मोठा भाऊ चित्रकार आहे, GD art आहे, आणि त्याचा मित्र मंगेश तांबे म्हणजे आमचा, तर त्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली मग ते दरवर्षी ठरवायचे की या वर्षी आपण आता हा देखावा करूया.
वा वा
मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळी पोरं, अंड्या, आब्या, मी, पशा वगैरे सगळे, मग सारखं बोऱ्याळीत जा, रविवार पेठेत जा, मग साहित्य आण, आणि मग तर रात्र रात्रभर जागून ते देखावा करायचा.
<chuckles> वा वा, मजाच वेगळी असते.
अख्ख्या अरे अंगणभर सगळीकडे पताके लावायचे.
<chuckles>
आणि म्हणलं सर मग ते वर्गणी जमा करायची, मग त्यातून देखाव्याला येणारा खर्च, मग तो सगळा नीट हिशोब करायचा. कधी कधी खिशातनं घालायला लागायचे. पण तो मुद्दाच नाही, गणपती बाप्पासाठी आपल्याला एक ती सेवा आणि तो आनंदच खूप वेगळा आहे.
किती करू किती नको असं होतं ऍक्च्युली. <chuckles>
आणि त्याच्यानंतर मग आरती हा तर एक मोठा सोहळाच असायचा.
म्हणजे मुळात वाड्यात लोकच इतकी असायची, बिऱ्हाडच एवढी, म्हणजे मला असं वाटतं कमीत कमी 150-200च्या वर लोक जमत असतील. अख्खा वाडा, गॅलऱ्या, नंतर सगळ्या अंगण गच्च भरलेलं असायचं.
वा.
आणि मग सगळ्या घरोघरी आम्ही जाऊन ताटल्यांवरती चमच्यानी बडवत बडवत आरतीला चला अशी सगळी पोरं सुटायची. आणि ती जी काय माहोल होता ना,
ऍक्च्युली मलाही तसं आठवलं, आमच्या बंगल्यात मी आणि अबोली सगळीकडे फिरायचो आरती करायला आणि आम्हीच बोलवायला जायचो प्रत्येक ठिकाणी की आरतीला चला.
हा
म्हणजे आमच्या दोघींचं ठरलेलं होतं की आम्हीच दोघी बोलवणार, बाकी कोणी यायचं नाही.
<laughs> ती ऍक्च्युली मजा असते.
<laughs> तर मजा असते एक वेगळीच.
आणि मला अजून एक आठवतं की त्यावेळेस ना, म्हणजे हे 95-96च्या दरम्यानची गोष्ट बोलतोय, तेव्हा रात्रभर देखावे सुरू असायचे.
हो हो, चालू असायचे.
आम्ही पोरं आहेत ना सगळी, म्हणजे आम्ही वाड्यातली तर सगळी आमची गँग ग्रुप होताच, पण आजूबाजूचे सगळे नवी पेठेतली पोरं, खडकमाळीतले मित्र, कोण फर्ग्युसनमध्ये राहणारा एक पोर मित्र, असे जवळजवळ आम्ही 20-25 मुलं जमायचो.
हो.
आणि अशी सगळी गँग संध्याकाळी जेवण करून रात्री बाहेर पडायचो.
वा.
संध्याकाळी ते पुण्यातल्या जवळजवळ ऑलमोस्ट सगळ्या पेठा पालथ्या घालायचो. म्हणजे सोमवार पेठ ते रविवार पेठ या सगळ्या वारांच्या पेठा, <laughs> नाना पेठ, गंजपेठ, भवानी पेठ, सगळे सगळे ganesh पेठ.
बापरे,
दुसऱ्या दिवशी पार सकाळी जवळजवळ दुपारी जेवायच्या वेळेलाच घरी <laughs> उगवायचो आम्ही. अख्खी रात्रभर देखावे बघायचे, धमाल वातावरण होतं ते, म्हणजे मजा होती.
मस्त, भारी भारी, खूप छान वातावरण असतं ते.
म्हणजे आता काळानुसार वेळेला मर्यादा वेळेच्या आहेत की बाबा 10 वाजेपर्यंत, मग शेवटी गरजेचं आहे.
बरोबर, गरजेचं पण आहे ते.
पण तेव्हा ते जिवंत देखाव्यांची मजा आणि ते हलते देखावे, धमाल होती.
बरोबर,
म्हणजे अजूनही तोच उत्साह आणि ती धमाल अजूनही टिकून आहे.
खरंय.
हीच खरं खासियत आहे गणेशोत्सवाची.
हो. आणि मला आठवतंय की तू मला सांगायचंस की शाळेत पण तू गणपती बनवायचास, तू आणि अनिकेत, बरोबर ना?
हो, येस, खरंय. आणि टोले सरांमुळे आम्हाला ऍक्च्युली हे शिकायला मिळालं. म्हणजे त्यांच्या हाताखाली आम्ही चित्रकला तर शिकवत होतोच, पण शाळेमध्ये गणपती आम्ही बनवत होतो टोले सरांच्या मार्गदर्शनाखाली.
बर. हो
मग तो मोल्ड तयार करायचा, मग त्या साच्यातून अगदी हळू तो गणपती बाप्पा नीट व्यवस्थित सुखरूप हे बाहेर काढायचा, त्याला धक्का न लागता काही हे होऊ नये.
हो हो.
आणि मग ते जे सगळे गणपती जे तयार व्हायचे, बनवायचो आम्ही, ते सगळ्या मग वर्गांमध्ये वाटायचे सगळ्या विद्यार्थ्यांना.
वा. हो हो.
आणि मग ते रंगवण्यासाठी घरी मुलांना दिले जायचे.
<chuckles> ही जी तू आठवण सांगितलीस वलय, त्यावरून मला नभाची लहानपणीची एक आठवण आठवली की नभा एक साधारण 2.5-2.75 वर्षाची होती आणि मी एका कुठल्या तरी व्हॉट्सअप ग्रुपवर पाहिलं की गणपती बनवण्याची कार्यशाळा आहे आणि ती शिक्षण विवेकची ती कार्यशाळा होती.
हा, मला वाटतं शिक्षण विवेक.
मग मला असं वाटलं की नभूला त्यात नोंदणी करूयात नभूची, म्हणून मी शिक्षण विवेकच्या अर्चनाताईंना फोन केला आणि त्यांना विचारलं की माझी मुलगी 2.5-2.75 वर्षाची आहे, पण माझी इच्छा आहे की तिने इतक्या लहान वयात छान एक गणपती तयार करावा. त्या म्हणल्या अगदी आनंदाने येऊ देत आणि त्या म्हणल्या ती राहणार असेल तर आमची काहीच हरकत नाही, तुम्ही बिनधास्त तिला घेऊन या. म्हणून मी तिला घेऊन गेले आणि त्या दिवशी ती भयंकर एक्सायटेड होती, मला गणपती तयार करायचा आहे, गणपती तयार करायचा आहे. पण त्यांची एक अटच होती की आई बाबा तिथे नको, म्हणजे मुलांना तिथे मोकळा एक वेळ मिळावा त्यांचा, त्यांची स्पेस मिळावी म्हणून त्यांनी असा नियम ठेवला होता. मग मी तिला तिथे सोडलं, पण तिला तोवर माहिती नव्हतं की मी तिथे नसणार आहे.
हा.
त्याच्यामुळे ती भयंकर अर्धा तास भरपूर रडली. आणि मग तिथल्या त्या मॅडम मला बाहेर सांगायला आल्या, मी बाहेरच बसले होते, तर त्या म्हणल्या की ती खूप रडतीये, तर आम्ही बघतो प्रयत्न करून ती कशी करतेय गणपती. म्हटलं काही हरकत नाही, जसं होईल तसं. मग त्या आत गेल्या आणि एक अर्धा पाऊण तासाने त्या बाहेर आल्या. त्यांच्या हातात एक छोटासा गणपती बाप्पा होता, बरोबर हसत खेळत बाहेर येणारी नभा होती आणि ती भयंकर खुश होती. आणि त्या म्हणल्या की ती अर्धा तास रडली, पण त्याच्यानंतर जसा तिने मातीत हात घातला त्यावेळेला ती इतकी खुश झाली आणि गणपती बाप्पा बनवायचा म्हणून ती भयंकरच आनंदात होती.
हम्म, हम्म.
तर तसा एक तिचा एक अनुभव होता. आणि आणखीन एक म्हणजे तिच्या आयुष्यातलं, हो रानडे बालक मंदिरला असताना, पण तिच्या आयुष्यातलं पहिलं बक्षीस हे पण तिला गणपती बाप्पामुळेच मिळालंय.
हो. मला वाटतं रानडे बालक मंदिर हा. हो.
केसरीवाड्याची ganeshotsav स्पर्धा असते दरवेळेला, वेगवेगळ्या स्पर्धा असतात त्यांच्या, तर त्यात चित्रकलेची स्पर्धा होती आणि तिने गणपती बाप्पाचं चित्र रंगवलं होतं आणि तिच्या आयुष्यातलं पहिलं बक्षीस तिला तेव्हा मिळालंय.
येस.
आणि तसंच ती नवीन मराठी शाळेत शिकत होती आता चौथीपर्यंत, आता ती पाचवीला आहे. चौथीपर्यंत ती ज्या शाळेत शिकली नवीन मराठी, तिथे आपले जे संस्कार दिले जातात मुलांना, खूप छोट्या छोट्या गोष्टीतनं ते दिले जातात.
खरंय.
आणि चौथीची सगळी मुलं जी असतात ती स्वतःच्या हाताने गणपती तयार करतात, तो रंगवतात आणि तो वर्षभर जे उपक्रम चालतात तेव्हा जे पाहुणे येतात त्या सगळ्या पाहुण्यांना ते भेट म्हणून दिले जातात.
वा. हम्म. हो.
ही इतकी छान गोष्ट आहे, म्हणजे इतक्या लहान वयात त्यांच्या मनात ते संस्कार रुजत असतात की गणपती बाप्पा हा आपला आराध्य दैवत आहे, त्याच्याच म्हणजे ती भेट देऊन सगळ्यांची छान सुरुवात होऊ देत अशी त्यामागची भावना असते.
खरंय. वा. आणि मला वाटते म्हणजे सगळ्या शाळांमध्ये संस्कार देण्याचं, रुजवण्याचं कार्य हे असतं चालू प्रत्येक शाळा करत, पण मराठी माध्यमांमध्ये खास करून, म्हणजे कारण चौथीपर्यंत नभा आता आधी रानडे बालक मंदिरमध्ये आणि आता नवीन मराठी शाळेत, इव्हन आता अहिल्यादेवीत आहे, इथे सुद्धा आम्ही तेच बघतोय.
खरंय, बरोबर आहे, खरंय. हो, नंतर नवीन अहिल्यादेवीत पण
तर ही जी परंपरा आणि संस्कार आपल्या ह्याच्यातले संस्कृतीतले परंपरेतले, हे त्या मुलांच्या मनामध्ये इतक्या लहान वयामध्ये, ज्या वयामध्ये मुलाची जडणघडण होत असते ऍक्च्युली, तर हे मराठी माध्यमांमध्ये हे अजूनही टिकून आहे.
बरोबर, मातीचा गोळा असतो एक प्रकारे तो. खरंय, खरंय,
आणि खरंच त्याच्यासाठी या मराठी माध्यमांना, या शालामातांना पुन्हा एकदा त्या निमित्तानं वंदन करावं असं वाटतं की तुमच्यामुळे ही पिढी घडतच आहे सतत, पिढी दर पिढी.
खरंय, खरंच, खरंच आहे, खरंय. नाही मला मला असं वाटतं की आता गणपती बाप्पाचे आपले लहानपणीचे किस्से तर झालेच, पण तुझं काम जे म्हणतो आपण एक प्रकारे तुझं करिअर जिथे सुरू झालं तिथे तुझं आणि गणपती बाप्पाचं कसं कनेक्शन होतं?
हो. हम्म. हो. ऍक्च्युली ना ग, गणपती बाप्पाशी मी म्हटलं असं की लहानपणापासून प्रत्येकाचं नातं हे जुळलेलं असतंच. आणि मी जसं लिहायला लागलो आणि त्याच्यानंतर कामासाठी जेव्हा धडपडायला लागलो, माझी सुरुवातच गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने झाली अगं. म्हणजे त्यावेळेस मी खरं तर ठरवलं होतं भटांसारखं किंवा गदी माडगुळकरांसारखा की कविता लेखन आणि गीतलेखनामध्येच मी जगणार आणि ह्यातच मरणार.
वा, क्या बात आहे.
पण कसं आहे, कवितेवरती पोट भागणं हे खूप खूपच चॅलेंजिंग आणि डिफिकल्ट टास्क आहे ॲक्च्युली. किंवा इव्हन गीतलेखनावर सुद्धा रोज गाणं लिहायला काही येत नाही ना, की असं असं नसतं रोज गाणं लिहायला डेली आलंय असं, कधीतरी गाणं एखादं येणार आयुष्यात आपल्या, ते कधी मार्गी लागणार.
खरंय, खरंय.
सो हा प्रवास खूपच खडतर आहे. तर मग मी लेखनाची जी जी काही अजून माध्यमं आहेत त्यामध्ये पण मी हातपाय मारत होतो. आणि त्या ह्याच्यामध्ये अगदी सुरुवातीला मला गणपती बाप्पाचीच सेवा करण्याची संधी मिळाली, भाग्य लाभलं मला.
क्या बात है!
जिवंत देखावे मी लिहायचो त्या काळामध्ये. आणि दरवर्षी मी त्या गणपती, त्या गणेशोत्सवाच्या त्या पिरियडमध्ये ना जवळजवळ महिना दीड महिना मी पिसाटल्यासारखा, म्हणजे पुण्यातल्या जवळजवळ ऑलमोस्ट बऱ्याचशा जवळजवळ असं म्हणून शेकडो मंडळांचे देखावे लिहिले अगं मी. म्हणजे 50-60 मंडळांचे दरवर्षी मी देखावे लिहायचो.
बर.
मग त्यानिमित्तानं पौराणिक कथा वाचायला मिळाल्या, क्रांतिकारकांच्या गोष्टी, अज्ञात क्रांतिकारकांच्या गोष्टी पाहता आल्या, सामाजिक विषय विविध अभ्यासता आले आणि ते सगळे ह्या माध्यमातून लिहिता आले.
बरोबर. हं. वाह!
आणि असं मी अनेक वर्ष केलं. सो या माध्यमातून शेकडो देखावे लिहिले मी. नंतर जिवंत देखाव्यांमध्ये काम करायचो.
हो.
<clears throat> मी मागच्या एका एपिसोडमध्ये जसं म्हणलं होतं ना की तो जो <laughs> बच्चन किडा होता, पण मग मी ते हौस भागवत होतो.
<chuckles> ॲक्टिंगचा किडा. <chuckles>
आणि मूळ एक आनंद मेन होता की गणपती बाप्पाच्या पुढ्यात आपल्याला एक सेवा आपली रुजू करता येते, हाच एक वेगळा आनंद होता खरं.
बरोबर आहे.
मी त्यातली एक छोटीशी आठवण मला आता आठवते की मी राहायला होतो टिळक रोडच्या इथे लिमेवाडीत, तिथं आमचा वाडा होता, म्हणजे आमचा वाडा होता, आम्ही भाडेकरू होतो. आणि मी तिथून बाबाजान चौक आहे तिथपर्यंत रोज चालत जायचो, जिवंत देखाव्यात काम करायचो आणि रोज चालत जायचो.
बरं. बापरे!
आणि तेव्हा म्हणलं असं की रात्री उशिरापर्यंत, लेट नाईट पर्यंत देखावे चालू असायचे.
देखावे चालू राहायचे त्यावेळेला.
तर 25 मिनिटाचा एक भाग असायचा, म्हणजे ते नाटक 5 मिनिटाचा ब्रेक द्यायचे की परत पुढचा भाग सादर करायचा.
हं.
असं समजा संध्याकाळी 6ला सुरू झालं की रात्री फार उशिरापर्यंत चालायचं. मग मध्यरात्री परत मग मी चालत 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 घरी आपला निवांत, म्हणजे तरंगतच यायचो, कारण अख्ख्या शहरभर ते वातावरण असायचं ना उत्साहाचं, सो इतकं भारी वाटायचं ना ते, किती चालतोय ह्याचं काय आपल्याला काही वाटायचंच नाही त्या ह्याच्यात.
गणपतीचं वातावरण. <chuckles> भानच नसायचं. <chuckles>
सो तो एक अनुभव आहे की त्यांनी, आणि एक सराव झाला, हात लिहिता राहिला माझा, आणि तो उपयोग पुढं गीतलेखनाच्या ह्याच्यात सुद्धा मग पुढे जेव्हा मी चित्रपट क्षेत्रात आलो की हात इझी राहिला, फ्लेक्झिबल राहिला, वेगवेगळ्या विषयांवरती लिहिणं हे तिथं मला वाटतं ती एक प्रकारे काय म्हणत एक आपण स्वाध्याय जसा होतो किंवा एक स्वतःला घडवणं एक प्रकार, तर ते एक रियाज सारखी ती गोष्ट होती.
बरोबर. हो. बरोबर. हं. बरोबर. घडवणं एक प्रकारे. बरोबर, बरोबर.
तर असं एक गणपती बाप्पाशी खूपच असा एक वेगळा बॉन्ड आहे.
खरंय. आणि एक किस्सा मला असं वाटतं तू मला सांगितला होतास, आपल्या लग्नाच्या वेळेला म्हणजे 2011 साली साधारण आईंची ट्रीटमेंट चालू होती संधिवाताची.
हा हा हो
त्यावेळेला तू ते डॉक्टर श्रीकांत वाघ, बरोबर ना?
हो सांग, येस येस, तो सांगतो, तो भारी आहे, इंटरेस्टिंग किस्सा आहे तो ऍक्च्युली.
हा. <chuckles>
म्हणजे आमचं लग्न झालं 2011 साली आणि साधारण त्या दरम्यान आईला संधिवाताचा त्रास जर सुरू झाला होता. आणि आपल्या पुण्यातले एक खूप प्रसिद्ध डॉक्टर आहेत, डॉक्टर श्रीकांत वाघ म्हणून, ते हाडाचे डॉक्टर आहेत. म्हणजे हाडाचे डॉक्टर म्हणजे जसं हाडाचा शिक्षक असतो तसेही हाडाचे डॉक्टर आहेत आणि खरेखुरेच हाडाचे डॉक्टर आहेत ते, ऑर्थोपेडिक आहेत.
आणि खरंच <laughs>
तर मग आईला मी ट्रीटमेंटसाठी त्यांच्याकडे घेऊन जायचो. तर एक 2-3 अपॉइंटमेंट्स आमच्या झाल्या आणि नंतर एका अपॉइंटमेंटच्या वेळेला मी आईला घेऊन गेलो होतो. आपल्या हिराबागेच्या इथं त्यांचं क्लिनिक आहे. आणि आईचा नंबर जसा आला तसं त्यांनी मला आत बोलवलं की बोलय तुम्हाला पण आत बोलवलंय रिसेप्शनिस्ट म्हटलं. मी आत गेलो तर आतमध्ये केबिनमध्ये ना एक पेशंटचे कॉट होती, तिथे एक पेशंट झोपला होता. दुसऱ्या कॉटवर ते म्हटले तुम्ही बसा इथं म्हणले. आणि मला काय कळे ना, म्हणलं मी आईला ट्रीटमेंटसाठी घेऊन आलोय आणि मला काय करतायत बसवतायत हे. आणि मी म्हणलं काय, म्हणलं काय काही प्रॉब्लेम आहे का डॉक्टर म्हणलं. ते म्हणले नाही तुम्ही बसा म्हणले आधी. मग ते म्हणले तुम्ही कविता आणि गाणी लिहिता असं मला कळलं. म्हणलं हो म्हणलं. आणि ते अगदी नुकत्या धडपडण्याचे दिवस होते ते.
हो.
ते म्हणले मी एक मंगलाष्टक लिहिली आहे आणि गणाच्या फॉर्ममध्ये, आणि ती गाऊन स्वतः सादर पण केली आहे.
बरं. वा.
तर हे सगळं सांगत असताना तो शेजारचा पेशंट आहे ना, तो असा आवाकून बघत होता की हे चाललंय का इथं आतमध्ये, <laughs> म्हणजे हे डॉक्टर आहे म्हणजे तो मुन्नाबाई मध्ये कसा एक किस्सा आहे ना, ऑपरेशन चालू असतं आणि ते धाडकन येतात म्हणजे ह्या का डीन कोण आहे, <laughs> तसं तिथं वेगळाच सीन चालू झाला होता अगं.
<laughs> <laughs> डॉक्टर आहेत का कोण आहेत? <laughs> <laughs>
म्हणजे एकीकडे डॉक्टर ह्यांना तपासतायत आणि ते मला सांगतायत की मी एक मंगलाष्टक लिहिली आहे, तर ते सगळं तयार आहे, रेडी आहे गणाच्या फॉर्ममध्ये, तर त्याच्यावर तुम्ही गणपतीचं गाणं काही वले लिहू शकाल का?
हां. हां. हं.
म्हणलं अरे नक्कीच, मला खूपच छान म्हणजे गणपती बाप्पाची सेवा करायला मिळते.
वाह!
तर मी म्हणलं चालेल. मग त्यांनी ना ते तिथं ऐकवलं, तर तो पेशंट एकीकडे असा चाट पडला होता, काय चाललाय हा विषय इथे.
बरं.
त्यांनी तर डॉक्टरांनी मला ती चाल दिली, तर त्याची ओळ ही जी आता गाणं सुद्धा आहे अवेलेबल आहे ऍक्च्युली युट्यूबवर, मी डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक नक्कीच शेअर करतो, तुम्ही नक्की व्हिजिट करा त्याला. तर ही पहिली ओळ डॉक्टरांची होती की आधी वंदन त्या करू गणपती दोन्ही करा जोडूनी. आणि मग पुढे मग त्यांनी मंगलाष्टक लिहिली होती प्रॉपर लग्नाची.
हां. पण म्हणजे चाल तयार होती आधी त्यांची.
चाल गाणंच तयार होतं ना अख्खं.
पण तुला चालीवर गाणं लिहायला आवडतं.
अरे खूप खूप आवडतं, चालीवर मजा येते गाणं लिहायला.
<chuckles>
तर मग मी ना ते घेतलं आणि डॉक्टर मी म्हणलं ओपनिंग जी आहे ओपनिंग लाईन गणपती बाप्पाचीच आहे, आधी वंदन त्या करू गणपती दोन्ही करा जोडून, ती ओळ कायम ठेवू, बाकी सगळं नवच ऑब्व्हियसली लिहायला लागणार होतं.
हो. बरोबर.
मग मी ते घेऊन गेलो आणि 4 कडव्यांचं मोठं गाणं होतं ते. तर म्हणलं 4 कडव्यांची ganesh स्तुती किंवा असं काय आपण लिहिणार, कारण मोठी कडवी होती, तर वेगळं काय आपल्याला करता येईल याच्यात.
बापरे! मोठी कडवी.
मग मी विचार करता करता एकदम माझ्या डोक्यात आलं की गणपती बाप्पाच्या अशा छान गोष्टी आहेत.
गोष्टी आहेत ज्या आपण लहानपणापासून ऐकत आलोय खरं तर.
हा, खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत, वेल नोन गोष्टी आहेत. तर त्या गोष्टी गाण्याच्या फॉर्ममध्ये या चालीमध्ये आपल्याला जर इन्कॉर्पोरेट करता आल्या, बांधता आल्या तर मजा येईल.
बांधता आल्या तशा.
पण हे एक प्रकारे चॅलेंजिंग होतं, कारण सुरावट लॉक होती, सगळं लॉक होतं आणि गोष्ट त्या ह्याच्यामध्ये मोल्ड करायची होती.
बरोबर. खरंय. हो.
ती गोष्ट नाही वाटली पाहिजे, ते गाणं पण वाटलं पाहिजे.
गाणं पण वाटलं पाहिजे.
आणि तर मग मी असं करून 2-3 गोष्टी त्यातल्या निवडल्या आणि मग ते लिहिलं.
बर.
आणि तोवर डॉक्टरांना हे माहित नव्हतं काही मी काय करतोय. आणि ते सगळं अख्खं गाणं लिहिलं 4 कडव्यांचं आणि डॉक्टरांना दाखवलं आणि ते वाचून ते उडालेच. ते म्हणले मी हे इमॅजिनच नव्हतं केलं बोले. एक तर ते 90 साली त्यांनी मंगलाष्टक लग्नासाठी म्हणून ते केलेलं, हा इथं विषय वेगळा होता, पण गणपतीसाठी सुद्धा अशी गोष्ट गाण्याच्या रूपामध्ये येईल हे मी इमॅजिन नव्हतं केलं. हे खूपच कमाल भारी आहे असं म्हणून त्यांनी कौतुकाची थाप दिली.
भारी.
डॉक्टरांनी स्वतः गायलंय ते गाणं, डॉक्टर श्रीकांत वाघ यांनी.
वा.
आणि ते डॉक्टर तर भारी आहेच आहेत, संगीत अलंकार आहेत, ते गायक आहेत, म्हणजे संगीतातलं खूपच त्यांना कडक ज्ञान आहे अगं म्हणजे.
हो. क्या बात है. ज्ञान.
आणि त्यांनी गायलंय, त्यांनी संगीतबद्धही केलंय. आणि त्यांच्याकडे अजून एक खास यातली गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे ज्या रिसेप्शनिस्ट आहेत दुरकर मॅडम म्हणून, तर त्यांचे मिस्टर हे खूप मोठे तालवादक आहेत, डॉक्टर राजेंद्र दुरकर.
दुरकर म्हणा.
तर त्यांनी या गाण्यामध्ये तालवादन केलंय. तर असं सगळा तो योग जुळून आला.
खूप मस्त गाणं आहे आणि म्हणजे मला आठवत आहे नभाचे अंगाई गीत होतं ते ऍक्च्युली.
हो, ऍक्च्युली खूप
<laughs> ते ऐकल्याशिवाय नभा एकही दिवस झोपलेली नाही.
झोपली नाही. <laughs> तर ते गाणं आहे ऍक्च्युली मला गाता येत नाही, तर मग मी ती कविता म्हणून सारखं ते शब्द मी सादर करतो आणि आज ही सेवा आज गणपती बाप्पाच्या चरणी रुजू करतो.
<laughs>
ते शब्द असे आहेत की आधी वंदन त्या करू गणपती दोन्ही करा जोडुनी, आधी वंदन त्या करू गणपती दोन्ही करा जोडुनी, भूलोकी या सौख्य देई सकळा तो दुःख जाळी झणी, कोटी सूर्यांचे दिव्य तेज झळके, कोटी सूर्याचे दिव्य तेज झळके गौरी सुताच्या तनी, ऐका त्या गिरिजात्मकाची कथा वरदायिनी जीवनी, आधी वंदन त्या करू गणपती दोन्ही करा जोडुनी, पुत्रास माता पार्वती ती वदली जाते मी स्नानाप्रती, पुत्रास माता पार्वती ती वदली जाते मी स्नानाप्रती, येता इकडे कोणही अडवतू देऊ नको संमती, द्वेषाने शिव कोपती अडवता शीर्षास ते छाटती, जोडी नंतर गजमुखास वदना पुत्रास त्या मानुनी, आधी वंदन त्या करू गणपती.
वा. वा. आहा. वा वा.
पुढच्या कडव्यात असं लिहिलंय, एक गोष्ट आहे की गणरायासह कार्तिकेय सहजी स्पर्धा उगी लावती, आधी जिंकील पृथ्वीची परिक्रमा आम्हा तुनी कोणती.
वा.
छोटा तो गणराय फेर धरितो माता पित्यांभोवती, हे पाहून त्रिलोकही म्हणतसे शिवपुत्र हा धोरणी, आधी वंदन त्या करू गणपती. पुढचं एक कडवं आहे, त्यात कुबेराची गोष्ट होती.
हो.
तर कुबेराला ऐश्वर्य गर्व झाला, कुबेराला ऐश्वर्य गर्व झाला, आमंत्रिले शंकरा, जाणूनी शिव त्या सवे धाडती चाणाक्ष लंबोदरा, अन्नाचा कणही उरेन तेथे क्षुधान शमली जरा, अन्नाचा कणही उरेन तेथे क्षुधान शमली जरा, कुबेराचा अभिमान सर्व हरला, नमितो दया मागुनी, आधी वंदन त्या करू गणपती, दोन्ही करा जोडूनी.
क्या
आणि मग शेवटचं कडवं असं आहे की ऐशी या विघ्नेश्वराची महती, ऐशी या विघ्नेश्वराची महती चारी युगी व्यापली, ऐशी या विघ्नेश्वराची महती चारी युगी व्यापली, झाले दंग भजनात मन हे भक्ती उरी दाटली, राहो हे मन श्री गणेश चरणी, लाभो कृपा सावली, ओंकारास सदा नमून म्हणूया, सांभाळ चिंतामणी, आधी वंदन त्या करू गणपती, दोन्ही करा जोडुनी.
वा. वाह वलय, खरंच खूप सुंदर कविता आहे. म्हणजे आपण लहानपणापासून ज्या गणपतीच्या गोष्टी ऐकत मोठे झालेलो आहे, त्या गोष्टी त्या कवितेतनं चार त्या कडव्यांमधनं इतक्या सुंदर बांधल्या आहेस तू, खरंच खूप छान वाटलं. म्हणजे तो गणपती बाप्पा असा डोळ्यासमोर आला, प्रत्येक क्षणात तो दिसत होता. इतकी सुंदर कविता आहे.
अरे खरं तर बाप्पाच आपल्याकडून ही सेवा करून घेत असतो, आपण निमित्त मात्र असतो.
वा, खरंय खरंय,
आपल्यासाठी खूप छान आहे की ते बाप्पाची वेगवेगळ्या रूपांना आपल्या परीनं सेवा करण्याची संधी मिळते आपल्याला.
बरोबर. म्हणजे प्रत्येकच कलाकाराच्या किंवा प्रत्येक माणसाच्या मागे गणपतीचा आशीर्वाद असतोच असतो.
खरंय. आपण म्हणतो की गणपती बाप्पा हे बुद्धीचं दैवत आहे, आराध्य दैवत आहे. 14 विद्या आणि 64 कलांचं तो दैवत आहे.
बरोबर.
म्हणजे आपण कला म्हटलं की फक्त कलावंत म्हटल्यावर गायक, वादक किंवा नर्तक, शिल्पकार असंच फक्त, पण जवळजवळ 64 कला आहेत.
नर्तक.
म्हणजे पाककलाच आहे ना, सुगरण असते ती पाककलाच आहे.
बरोबर. खरंय खरंय.
सो अशा सगळ्या कला किंवा 14 विद्या, मला असं वाटतं म्हणजे प्रत्येकाच्याच पाठीशी गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी आहे.
खरंय खरंय. नाही, खरंच खूप छान वाटतं. आणि हा गणेशोत्सव आता सगळ्यांनी खूप छान आनंदात साजरा करूया. भरपूर मोदक खा आणि तुम्हाला जर उत्तम मोदक हवे असतील तर Spruha's Kitchenला कॉन्टॅक्ट करायला विसरू नका. त्यांचा नंबर आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तर नक्की संपर्क करा त्यांना. खूप छान मोदक असतात त्यांच्याकडेचे. या गणेशोत्सवात तुमच्या घरातल्या गणपतीची जी सजावट आहे आणि गणपतीचा फोटो इंस्टाग्राम पेजवर, valayankitचं जे इंस्टाग्राम पेज आहे त्याच्यावर नक्की शेअर करा आणि त्यात valayankitला टॅग करायला विसरू नका.
नक्की. आणि आजचा एपिसोड जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की नेहमीची सूचना, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि युट्यूबवरती जो एपिसोड आहे आपला, तिथं खाली कमेंटमध्ये सगळ्यांनी गणपती बाप्पा मोरया म्हणा, सगळ्यांनी म्हणा.
<laughs>
आणि आता आपण सगळेजण मिळून एकत्र म्हणूया, गणपती बाप्पा मोरया.
येस. गणपती बाप्पा मोरया.